सँडविच म्हटलं की ते कुणाला खायला आवडणार नाही. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. लहानांपासून मोठे सगळेच त्याचे फॅन असतात. सकाळचा नाश्ता असो, मधला वेळ असो किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेचा टायमिंग असो, सँडविच हे सगळ्यांनाच आवडतं. आज आपण असं सँडविचची चटणीसुद्धा घरी बनवणार आहे आणि आपण इथे तव्यावरती सँडविच चीज मेयोनीज सँडविच इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण एक चटणी इथे बनवून घेणार आहे. सँडविचला जी एक हिरवी चटणी लावली जाते ती पुदिन्याची चटणी असते. तर इथे पुदिना आपण भरपूर घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा जेवढा पुदिना घेतला आहे तेवढीच कोथिंबीर घ्यायची. 4-5 इथे आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या. कढीपत्तासुद्धा आपल्याला यामध्येच वाटताना घालायचा. 3-4 लसणाच्या पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहे. मिरच्या घेतलेल्या आहे मी 5-6 आणि एक छोटासा आल्याचा तुकडा आपल्याला यामध्ये घ्यायचा. आता तुम्ही इथे थोडीशी फुटाणा डाळसुद्धा वापरू शकता. थोडीशी जिरी यामध्ये तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा वरनं लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं, म्हणजे चटणीला एक चांगला कलर पण येतो आणि चवसुद्धा तिची खूप छान लागते. इथे थंड पाणी घालून घ्यायचं, कारण पुदिना हा काळा पडतो लगेच, त्यामुळे यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं. थोडासा हिंग मी घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला ह्या चटणीची पेस्ट इथे करायची. पाणी मात्र आपल्याला प्रमाणात घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. कोथिंबीरला आणि पुदिन्याला पाणी ऑलरेडी सुटतं. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम हिरवीगार अशी आपली घट्टसर सँडविचची चटणी इथे पुदिन्याची बनवून तयार झालेली तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने आपल्याला ती घट्टसर ठेवायची, जास्त पातळ अजिबात करायची नाही. तर इथे चटणी बनवून झालेली आहे. त्यानंतर ना मी इथे पातळ असे चकती टाईप कांदा, टोमॅटो आणि काकडी घेतलेली, मेयोनीज लागणार आहे, चीज लागणार आहे आणि इथे मी घेतलेला आहे टोमॅटो केचप मी इथे घेतलेला आहे. एका पाटावरती आपल्याला ब्रेडचे स्लाइड जे ते असे ठेवून घ्यायचे. वरनं आता आपल्याला किती प्रमाणात हिरवी चटणी त्याला पाहिजे त्या आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना मेयोनीज आपल्याला यावरती घालून घ्यायचं थोडंसं सगळ्यांवरती. जितकं मेयोनीज घातले त्याच प्रमाणात आपल्याला इथे टोमॅटो केचप सॉस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. टोमॅटो केचप सॉस आणि मेयोनीज एकत्र केलं की एक चटणी तयार होते, जी आपण स्नॅकबरोबर खातो किंवा एखाद्या कुरकुऱ्या पदार्थांबरोबर ही चटणी आपण खाल्ली जाते. ती व्यवस्थित पसरून घ्यायची. चीज मी इथे घेतलेले आहे सुरीने. चीज एकदम थंड पाहिजे आणि कडक पाहिजे, त्यामुळे सुरीने ना व्यवस्थित त्याचे असे बारीक बारीक पीस कट होतात. आणि त्यानंतर ना आपण चीज घालून घेतलं की त्यावरती आपल्याला जे व्हेजिटेबल आपण इथे घेतलेले आहे, काकडी, टोमॅटो, कांदा, तो व्यवस्थित आपल्याला पसरून ठेवायचा. आता इथे तुम्ही हे जे आहे ना व्हेजिटेबल, हे एकदम तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. अशा चकते न करता छोट्या छोट्या फोडीसुद्धा तुम्ही इथे त्या करू शकता. पण अशा केला की पटकन आपल्याला ठेवता पण येतं आणि छान दिसतं. व्यवस्थित एकावरती एक आपल्याला ब्रेडचे ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर ना पॅनवरती आपल्याला इथे तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता किंवा यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे वापरू शकता. आणि तेल व्यवस्थित पसरून घेतलं की आपल्याला सँडविच यावरती ठेवून घ्यायचं. आता इथे गॅस मी पूर्ण बारीक ठेवलेला आहे. जो बारीक एक नंबरवरचा आपला गॅस असतो ना एकदम बारीक, त्यावरती ठेवायचा. कुठेही मोठा गॅस करायचा नाही. वरनंसुद्धा आपल्याला इथे बटर किंवा तूप तेल काही असेल ते लावून घ्यायचं आणि मग थोड्याशा वेळानंतर खालच्या साईडने क्रेप्सी असा ब्राऊन कलर आला की उलटून दोन्ही साईडनी छान असा ब्राऊन कलरवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं. गॅस मात्र इथे कुठेच मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरती हे भाजायचं. म्हणजे छान असे ब्रेड जे असतात ते दोन्ही बाजूने क्रेप्सी होतात आणि आतमध्ये जे आपण चीज घातलेलं असतं ते सुद्धा चांगलं पिघळलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं क्रेमी झालेलं आहे, क्रेप्सी झालेलं आहे आणि सुरीने आपण असं ट्रायंगलमध्ये इथे कट करून घेतलेलं आहे. सॉसबरोबर तुम्ही इथे सकाळचा नाश्ता, दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धत.